नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. लातूर शहरातील मध्यवर्ती बसस्थानक या ठिकाणी विविध समस्येच्या संदर्भामध्ये लातूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यांना मध्यवर्ती बसस्थानक ऑटो रिक्षा समितीच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं होतं. त्यामध्ये त्यांनी अनेक मागण्याचा उल्लेख केलेला आहे. जे काय प्रत्यक्ष निवेदन दिल्याच्या नंतर ते त्यांची जी काय भूमिका त्यांनी स्पष्ट केली, निवेदनामधले जे काही त्यांनी मागण्याचे या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला, ते आपल्यासमोर दाखवण्याचा प्रयत्न करतो. सर, आज तुम्ही महापालिकेमध्ये आलात, कुणाला भेटलात आणि कशासाठी आला होता आणि आपल्या काय मागण्या आहेत?
या ठिकाणी माझं नाव बालाजी मारुती कांबळे, मी एक ऑटो रिक्षा चालक आहे आणि मध्यवर्ती बसस्थानक या ठिकाणचे आम्ही सर्वजण 100-150 ऑटो चालक या ठिकाणी महापालिकेला आयुक्त मॅडमांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आमच्या मागण्या अशा आहेत की लातूर मध्यवर्ती बसस्थानकाच्या समोर जे ड्रेनेज जे आहे ते पूर्णपणे ओपन झालेले आहे आणि त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य भयानक पसरलेलं आहे. तसेच ऑटो चालकासाठी त्या ठिकाणी महापालिकेकडून ग्रिल बसवण्यात जी आलेली आहे ती नाही, आतापर्यंत बसवलेली नाही आणि ग्रिल बसवली नसल्यामुळे त्या ठिकाणी मध्यवर्ती बसस्थानकाच्या समोर भयानक मोठा असा त्या वाहतुकीचा विस्कळीत होत आहे वाहतूक. या दोन विषयाच्या संदर्भात आम्ही सन्माननीय आयुक्त मॅडमना आम्ही रितसर निवेदन दिलेलं आहे आणि मॅडमने त्याची दखल घेतलेली आहे. आम्ही ते निवेदन त्यांना स्वाधीन केलेलं आहे.
नाही, आपण काय करताय?
ऑटो चालक.
ऑटो चालक. काय नाव आपलं?
रागिनी लोणार.
आता कुणाला भेटलात आपण?
आयुक्त मॅडम.
आयुक्त मॅडम.
काय म्हणले तुम्ही?
आम्ही म्हणलं ते बसवा, ते सगळं नीट करून द्या, ग्रिल बसून.
ग्रिल बसवा, नाली उघडी आहे.
बरं, आता हे मध्यवर्ती बस स्थानक आहे. मध्यवर्ती बस स्थानकाच्या तिकडल्या त्या ठिकाणी मग त्या जे काय ST महामंडळाचे काही जे व्यवस्थापक आहेत, मग त्यांना काय तुम्ही बोललात का?
मध्यवर्ती बस स्थानकाचे जे महामंडळाचे जे मध्यवर्ती बस स्थानकाचे जे विषय ते कंपाऊंडच्या आतमधला त्यांचा विषय आहे आणि महापालिकेचं जे रेलिंगचा विषय आहे ते महापालिकेच्या अधीन आहे आणि ते नाली गटार सुद्धा महापालिकेच्याच ती मालमत्तेमध्ये येते. त्याच्यामुळे ते राज्य परिवहन महामंडळाच्या त्या अधिकाऱ्याचा काय त्याच्या अर्थार्थी संबंध नाही.
आता तुमचे ऑटो पॉईंट खूप चांगला आहे त्या ठिकाणी, व्यवस्थित आणि तुम्ही शिस्तीन आहे, परंतु त्या ठिकाणी काय अवैध वाहतुकीसाठी काय गाड्या थांबतात, त्यांचा काय अडथळा होतो?
आमच्या त्या ठिकाणी महापालिकेनं रेलिंग न बसवल्यामुळे इतर वाहने त्या ठिकाणी येऊन पार्किंग करतात आणि आमच्याशीच हुज्जत घालतात, आमच्याशीच अरे रावे असं काय त्या ठिकाणी आमच्यावर असा अन्याय होत आहे रेलिंग नसल्यामुळं. आणि मग आम्हाला हक्काची जागा तिथं थांबासाठी नसल्यानंतर, रेलिंग नसल्यानंतर तिथं कुणीही लावतं ना येऊन पार्किंग करतं. मग ते आम्ही त्याच्यासाठी रोज भांडत बसायचं, रोज एकाला काहीतरी बोलायचं, त्यांनी आम्हाला काहीतरी, हे सारखं चालूच आहे तिथं.
ह्या महापालिकेचं झाला की नाले आणि वगैरे, म्हणजे वाहतुकीच्या संदर्भामध्ये वाहतूक नियंत्रण पोलीस शाखा आहे, या संदर्भामध्ये आपण तिथं काही चर्चा केली का?
त्यांना वाहतूक शाखेच्या सन्माननीय पोलीस निरीक्षकांना आम्ही ह्याच्याबाबत बोललेलो आहे, तर त्यांनी त्या रेलिंगसाठी आम्हाला नाहरकत सुद्धा नोंदवलेली आहे, दिलेली आहे.
हो, केली केली दिलेली.
त्याच्यामुळे त्यांच्याकडून आमचं काय ऑब्जेक्शन नाही त्या वाहतूक शाखेच्या संदर्भामध्ये.
दुसऱ्या गाड्या येऊन जे थांबतात त्याच्यामुळे अडथळा होतोय, ते संदर्भात काय बोललात का पोलिसात?
ते का म्हणतात ग्रिल तुम्ही लावून घ्या, मग तुमच्या सहकर्च्यांना लावा किंवा महापालिकेकडून लावा, पण तुम्ही ग्रिल लावून घेतलं.
हां हां, ठीक आहे. अशा तक्रारी आता महापालिकेला किती वेळेस आपण तक्रारी केलेली आहेत? आज 2018 पासून
2018 पासून चालू आहे. उपोषण सुद्धा केले आम्ही,
आतापर्यंत आम्ही 8-10 वेळेस निवेदन दिलेले आहेत, आमरण उपोषण सुद्धा केलेलं आहे या प्रश्नाच्या मागणीसाठी. परंतु सातत्यानं महापालिका याच्या बाबतीत खूपच उदासीन आहे आणि आमच्या प्रश्नासारखे ते कधी त्यांनी दुर्लक्षच करत आलेले आहेत.
असं वाटते, अपेक्षा असं वाटते का नवीन आलेले आहेत प्रशासक त्यांच्याकडून काम?
मॅडमच्या बाबतीत आम्हाला पॉझिटिव्ह त्यांनी ह्याकडे दखल घेतील असं आम्हाला त्यांनी निवेदन स्वीकारून सांगितलेलं आहे.
निवेदन स्वीकारलं.